नमस्कार मी पंजाब नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ अमरावती ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे सोळा सतरा अठरा तारखे सतरा तारखेपर्यंत तीन दिवस दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून नागपूर भागातल्या नागपूर विभागातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष घ्यायचा म्हणजे पूर्व विदर्भाच्या शेतकऱ्यांना अंदाज लक्ष घ्यायचा त्याच्यानंतर पूर्व विदर्भाच्या बाजूला पश्चिम विदर्भ आहे मग पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा अमरावती जिल्हा अकोला जिल्हा बुलढाणा जिल्हा या पाच जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगितलं होतं की भर सोळा सतरा तीन दिवस आणखी दो, जवळपास दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या तालुक्यात ता तुमच्या भागमध्ये जोराताचा पाऊस पडणार आहे रात्री पडणारे दुपार तीनच्या नंतर हे देखील येणार आहे म्हणून हा अंदाज पूर्व आणि पश्चिम महाराष्ट्र विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा आणि सगळ्यात महत्वाचं काय झालं की आता मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र आता ता ता, पारे ता पारे ता काय झालं की म्हणजे ह्या दोन दिवसापासून मराठवाड्यात तर पावसाने इतका धुमाकूळ घातलाय मग मराठवाड्यात काय परिस्थिती राहणार तुम्हाला सांगू इच्छितो की परतीचा पाऊस मी म्हटलं होतं ना परतीचा पाऊस काय होतो जे भाग सुटला ना तिथं झोडपून काढतो मग कोणता भाग सुटलेला होता नगर सुटलेला होता बीड जिल्ह्यातला काही भाग सुटलेला होता कडाशीचा काही भाग सुटलेला होता तर त्या भागाला आज देखील खूप पावसानं झोडपिलाय आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला खास करून आज सांगतो सोळा सतरा अठरा आणखी चार दिवस मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या तालुक्यात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या गावात असा जोराचा पाऊस चार दिवसात पडणार आहे आतापर्यंत तुम्ही पाऊस इतका कधी पडलेला नाही पहिला असा या चार दिवसात पाऊस काय होणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा लातूर जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर आणि धारशिव जिल्हा जिल्ह्यामध्ये काय होणार आहे मराठवाड्याच्या चार दिवस खूप जोराचा पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर अठरा त्यानंतर एकोणीसच्या नंतर काय होईल थोडं म्हणजे उघाड भेटणार आहे एकोणीस पासून पण उघाड जरी झाली तरी काय होणार आहे मराठवाड्यात मात्र स्थानिक वातावरण जवळपास एकवीस तारखेपर्यंत बावीस सप्टेंबर पर्यंत थोडा भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून ह्या अंदाजला खेळायचा पण सतरा अठरा तारखेच्या नंतर पावसाचा जोर मराठवाड्यातला ओसरणार आहे स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतं की म्हणजे एकोणीस वीस एकवीस पर्यंत मराठवाड्यात पाऊस राहू शकतो म्हणून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं त्यांचं सोयाबीन काढायला चल उडीद काढण्यात आले तुम्ही काय करायचं दुपारी दोन पर्यंत काढायचं वरी ढिगल मारायचा व एक घंटा लागले की झाकून ठेवायचं अशी परिस्थिती केली तर तुमचं सोयाबीन उडीद हाताला लागेल त्याच्यानंतर आपण काय करू पश्चिम महाराष्ट्राकडे पश्चिम महाराष्ट्राकडे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा म्हणजे सातारा जिल्हा आहिल्यानगर नाशिक जिल्हा ह्या पट्याच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पश्चिम महाराष्ट्राकडे सोळा सतरा अठरा शे दिवस दररोज वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या गा, गावात वेगवेगळ्या तालुक्यात जोराचा पाऊस विजेचा विजेच्या कडकडा आहे म्हणून हांधार लक्षात म्हणजे विजा असे असते की ह्या विजा कडकड वाढणार नाहीत असं वेगळं असं बँडचा जसा आवाज येतो ना तसे विजाचा आवाज येईल म्हणून तुम्ही काय करते ह्या चार जरा सतर्क राहायचा म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात देखील जोरात पाऊस आहे जोराचा पाऊस पडल्यामुळे काय होणार रे ना त्याला पाणी येणार ना त्याला पूर येणार त्याच्यामुळे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूरच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष घ्यायचा आणि पुणेकरांना देखील आज बघा तुम्ही पंधरा तारखेपासून तुमच्या तिकडे जोराचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे पुणेकरांना देखील अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे पुणेकरच नाही तर सांगायचं झालं पश्चिम पश्चिम ते सगळे शेतकऱ्यांनी पंधरा सोळा सतरा अठरा चार दिवस जोराचा पाऊस वेगवेगळ्या भागात पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष द्यायचा आता त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडून उत्तर महाराष्ट्राकडल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की नाशिक जिल्हा इगतपुरी त्याच्यानंतर नंदुरबार धुळे जळगाव तुमच्याकडे म्हणजे उद्यापूर्ण सोळा सतरा अठरा म्हणजे सोळा सतरा अठरा आज देखील पंधराला देखील आज पाऊस आहे पण सोळा सतरा अठराला नंदुरबारकडे तिकडे कर पाऊस जाणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी चारही जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लागायचा आणि हा परतीचा पाऊस आहे आणि परतीचा पाऊस काय करतो सगळ्याला झुडपून करतो म्हणून गेला करायचा